नमस्कार मित्रांनो, Jambudwip India या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी संगेश बिमटे आपणाला मिरा भाईंदर महानगरपालिका वार्ड क्रमांक
तेरा.
तेरा या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांसोबत इंटरव्ह्यू करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. सर्वप्रथम वार्ड क्रमांक तेरा मधून बहुजन समाज पार्टीचे जे उमेदवार आहेत सोनालीजी इंगळे यांच्यासोबत आपण इंटरव्ह्यू करणार आहे. सोनालीजी, आपले Jambudwip India वर स्वागत आहे.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सोनालीजी, बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय लेवलची पार्टी आहे, पण आपण स्थानिक निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या प्रभागाच्या निवडणुकीमध्ये आपण उतरलेलो आहे. तर या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय लेवलचे मुद्दे पक्ष सांभाळत आहे, पण आपल्याला स्थानीय लेवलच्या मुद्द्यांवर काम करायचं आहे. तर स्थानीय मुद्द्यांवर तुम्ही कशा प्रकारे काम करू इच्छिता?
सर्वप्रथम मी Jambudwip India या चॅनलला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आणि माझ्या या बहुजन समाज पार्टी या पार्टीला सर्वप्रथम मी धन्यवाद बोलू इच्छिते, कारण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मला या नगरसेविका यासाठी जे तिकीट दिलं त्याच्यासाठी मी सर्वप्रथम मनापासून धन्यवाद म्हणते त्यांना की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला ह्यासाठी. आणि राहिली गोष्ट स्थानिक पातळीवर काम करण्यासाठी ज्या पदासाठी मी फॉर्म भरला आहे, ज्यासाठी मी नामांकन केलं आहे माझ्या ह्याचं, तर काय विचारलं तुम्ही? सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की ज्या वॉर्डमध्ये मी ज्या वॉर्डसाठी मी कार्य करणार आहे त्या वॉर्डमध्ये खूप कित्येक असे प्रश्न आहेत ज्यावर मला काम करायचं आहे. जसे की रस्ते, रस्त्यांवर असं बोलाय खड्डे आहे, तुम्ही पाहू शकता त्या रस्त्यांवर जाताना स्टार्टिंगलाच किती खड्डे आहेत. एवढ्या वर्ष झालं, एवढ्या वर्षापासून जे पण निवडून येत होतं सर्व निवडून येतात पण तिथले कामच करत नाही. त्यासाठी कोणीतरी येऊ यावं आणि आमचं काम करावं, आमच्या समाजाला, आमच्या परिसराला स्वच्छ करावं. ते कधी करणार, कधी येणार यावर मला असं वाटतं दुसऱ्यांचा येणार आणि करणार हे याची वाट न बघता आपण स्वतः काहीतरी ठामपणे आपला निर्णय घेतला पाहिजे. त्यासाठी मी उभी आहे त्या वॉर्ड नंबर तेरा मध्ये, तेरा अ. आणि रस्त्यांचा तिथे प्रश्न रस्त्यांचा आहे, पाण्यांचा आहे, परत स्वच्छालय, स्वच्छालयाचाही खूप असा प्रश्न आहे ज्यासाठी आपल्याला मला तिथे निवडून आल्यावर कामं करायचे आहे. त्या तिथल्या परिसराला, तिथल्या माणसांना, तिथल्या समाजांना मला हे दाखवून द्यायचं आहे की आता सध्या जरी मी एकटी असले त्या वॉर्डमध्ये तरी माझ्या समाजाची, माझ्या माझ्या लोकांना माझी गरज आहे काम करण्याची. तिथे काम करणारा नाहीये सध्या, तर तिथे खरंच नाहीये, कारण एवढे निवडून येतात मग काम का नाही करत असा प्रश्न आहे. तिथल्या लोकांना तिथे म्हणजे अनेक अशी लोक आहेत तिथपर्यंत ती लोक जातच नाहीत. का नाही जात तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असेल, पण मला असं वाटतं की मी त्यांच्यासाठी करावं. मला समाज कल्याण करायचं आहे. मला निवडून आल्यानंतर मला अशी तिथे कामं करायची आहेत जी आजपर्यंत कोणी केली नाही. मी माझा हंड्रेड पर्सेंट देईल. फक्त मला एक संधी हवी आहे. ती संधी माझ्या परिसरातल्या आणि माझ्या वॉर्ड मधल्या लोकांनी मला द्यावी अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे आणि ते मला देतील. मला त्यांच्यावर ठाम विश्वास आहे, ते मला निवडून देतील. आणि मला तिथल्या लोकांसाठी, जी लोक अकरा वर्षापासून तिथे राहताय पण त्यांच्या नावावर अजूनही नावावर त्यांची घरं नाही, तर मी हा प्रयत्न करीन की त्यांच्या नावावर सातबारा सातबाऱ्यावर त्यांचं नाव आलं पाहिजे. तिथल्या कित्येक अशी लोक आहेत ज्यांचे घरं काल मी ज्याप्रमाणे पाहिले तर एवढी अशी लोक आहेत की छोट्या छोट्या घरात राहतात, पण ते कशी राहतात, कसं काय करतात, त्याच्यावर मला त्यांच्यासाठी काहीतरी करून द्यायचंय. तर माझं असं विनंती आहे की त्यांनी एक एक संधी द्यावी मला आणि माझ्या पार्टीला की आम्ही तिथे नक्की काहीतरी घडवून आणू, नक्की काहीतरी विकास करू.